हे गाईज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 9. दरवाजा लावून घेतला इथं. पप्पा फोनवर बोलतायत, आवाज एकदम हे येतोय बॅकग्राऊंडमध्ये, तर म्हणून दरवाजा लावलाय. लाईट गेट लावून मस्त ब्लॉग काढतोय. मी जस्ट आत्ताच देवपूजा केली. इथं खूप मन प्रसन्न होतंय आता. गाईज, मी चाललोय आता भाजीपाला घ्यायला, कोथिंबीर आणायला. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, मजा घ्या. गाईज, मम्मीने बनवला आहे आता चहा, तर चहा पिऊ पहिले आणि मग निघू. हा चहा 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 चायवाले चहा रेडी आहे. येस, मी करत आहे तर मम्मीचं काम, भांडे घासणं. <laughs> काय करते मग बोल,
मी आज महाराजांसाठी नैवेद्य बनवणार.
दाखव सगळ्यांना. चल आपल्या पब्लिकला हार दाखव तुझा हार.
बनवणार आपण.
चल दाखव हार, चल ना पुरा.
ये. हा हार बनवलाय बघ महाराजांसाठी,
हार बनवलाय गाईज मम्मीने,
घरच्या फुलांचा, घरच्या झाडा.
आपल्याच घरच्या झाडांचे. बघा हे झाड पूर्ण वाळून गेलंय आपलं एक. सगळे फुलाचे झाड आहे तिथं, इथं जास्त. तर गाईज, मी निघालो आहे गाडीवर भाजीपाला घ्यायला, तर चला. तर गाईज, मी महाराजांच्या मंदिरात आलो आहे. रामकृष्ण हरी बाबा. तर गाईज, मंदिरात आलतो, एकदम मन प्रसन्न झालं. मंदिर खूप छान आहे, इथं दत्ताचं मंदिर आहे. तर चला, भाजीपाला सगळं घेतलेलं आहे, तर घरी निघतो आता. महाराजांच्या मंदिरात पण गेलतो मी आता.
हा, मस्त तयारी असेल इथं तर चालू.
हा मग मम्मीचं चालू आहे, तर नाश्ता बनवते ना आता तू?
नाही, आता तयारी स्वयंपाक करणार देवाला जे
जाऊ द्या, आज काय नाश्ता भेटला नाही, आज जेवणच करू डायरेक्ट.
तर मग तिथंच मारती असतो.
हे बघा, मम्मीने मस्त भजे करते इथं. काय आज सांग,
आज महाराजांची पुण्यतिथी आहे.
महाराजांची पुण्यतिथी आज.
आज नैवेद्य बनवणार महाराजांसाठी.
हा, जेवण रोज बनवते.
जेवण रोज बनवतो आपण.
तर काही सगळी तयारी झालेली आहे. देवाला इथं नैवेद्य द्यायचा आता. दादाने हापूस आंबे पण आणले रस करायला. तर गाईज इथं मम्मी आमरस बनवत आहे मिक्सरमध्ये. आमरस हापूस.
ताट ठेवते याच्यावर पाणी
गाईज आमचं नैवेद्य तयार झाला आहे. आमरस, पुरी, भात, वरण, भजे, कुरड्या पापड, शिरा आणि हे काय आलूची भाजी. आणि मम्मी इथं बनवत आहे रस. घे घे, चाल चाल.
अगरबत्ती लावली देऊ.
हो, थोडी पुढं सरकव रे त्या. थांब.
मी दुसरं पाणी आणते तोपर्यंत कर चौकन कर.
लाईट.
बुडवलेलं पाणी नको देऊ माझ्या महाराजांना. असं गलन
जाऊ दे आता, त्याला हलवू नको.
गडलं ते.
राहू दे मम्मी.
त्याला मीठ नाही दिसू राहिलं.
दिसते दिसते, चाल.
आणि थोडस पुढं घे, ताटात पाणी पडू देऊ नको बेटा. हा.
हा.
आरामशीर थोडंसंच घ्यायचं पाणी. हा, तसं तीन वेळ ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. खाली सोडून दे पाणी.
झालं.
महाराज या जेवायला आता.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
swami samarth की जय.
तर गाईस देवाला नैवेद्य दिला आहे. आता आम्ही बी जेवून घेतो.